Shivsena पक्ष फोडल्यानंतर udhav Thackeray यांचं राजकारण सगळंच काही संपुष्टात येईल असं मोदी शहा आणि देवेंद्र फडणवीस यांना वाटत होतं. आपल्याला मुख्यमंत्रीपद भेटलं नाही याला udhav Thackeray जबाबदार आहेत म्हणून त्यांनी संपूर्ण शिवसेना पक्ष फोडला. तरी देखील लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीमध्ये udhav Thackeray यांनी दणदणीतपणे 9 खासदार निवडून आणले. त्यामुळं देवेंद्र फडणवीस आणि मोदी शहा हे जास्तच अजून आक्रमक झाले. त्यामुळं आता विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा ठाकरे यांचे जास्तीत जास्त आमदार निवडून येणार याची भाजपला धास्ती वाटू लागली आहे. महाविकास आघाडीची महाराष्ट्रामध्ये सत्ता येईल आणि आपली सत्ता जाणार याचा धसका जवळपास मोदी शहा यांनी घेतलेला आहे. त्यामुळं आपली यंत्रणा अगदी विधानसभेच्या उमेदवारापर्यंत पोहोचवून शिवसेनेला विधानसभेमध्ये उमेदवारच मिळू द्यायचे नाहीत असा डाव असल्याचा खुलासा स्वतः भाजपच्या एका बड्या नेत्याने केला. हे प्रकरण संपूर्ण नेमकं काय आहे आणि नेमकी बातमी काय घडलेली आहे हे आपण पाहणार आहोत. तर मुद्दा आहे वैजापूरमधला. वैजापूरमध्ये ठाकरे गटामध्ये काल एक मोठा नेता पक्षात येणार होता. तो नेता इतका मोठा होता की तो जर ठाकरे गटामध्ये गेला तर शिंदेचे आमदार असणारे त्या ठिकाणी 100% पडणार अशी चर्चा सुरू झाली होती. जो उमेदवार होता संभाव्य तो म्हणजे डॉक्टर दिनेश परदेशी. दिनेश परदेशी यांनी वैजापुराचं नगराध्यक्षपद हे भूषवलेलं आहे. संभाजीनगरमध्ये त्यांना मानणारा मोठा वर्ग देखील आहे. ते जर ठाकरे गटात गेले तर ठाकरे त्यांना विधानसभेची उमेदवारी देणार आणि शिंदे गटाचे बोरणारे हे पडणार हे जवळपास फिक्स होतं. पण रात्रीतून सगळ्या यंत्रणा हलवल्या गेल्या आणि ही गोष्ट जवळपास दिल्लीपर्यंत गेली असल्याची चर्चा सुरू झाली. भाजप नेत्याजवळ रात्रीच त्या ठिकाणी ED CBIचे त्या ठिकाणी माणसं आली आणि त्यांनी तुम्ही जर का पक्षात प्रवेश केला, ठाकरे गटामध्ये तुम्ही जर गेले तर तुमच्या मागं सगळ्या यंत्रणा लावू हा निरोप त्यांना दिला. ते उमेदवार घाबरले, त्यांचं कुटुंबही घाबरलं आणि udhav Thackeray यांचा दौरा असताना सुद्धा त्यांचा पक्षप्रवेश काही झालाच नाही. त्यांनी udhav Thackeray यांना निरोप पाठवला की आपण थोड्या दिवसांनी पक्षात प्रवेश करू. मात्र udhav Thackeray यांना विधानसभेमध्ये उमेदवारच मिळू द्यायचे नाहीत असा भाजपचा प्लॅन असल्याचा धक्कादायक खुलासा डॉक्टर दिनेश परदेशी यांनी केला. मात्र काही झालं तरी आपण ठाकरे गटामध्ये जाणार आणि ठाकरे गटाला साथ देणार असंही त्यांनी सांगितलं. udhav Thackeray यांचंच नेतृत्व हे महाराष्ट्राला चांगलं आहे आणि त्यामुळं भाजपनं त्यांचा धसका घेतला असल्याचं अंतर्गत चर्चा झाली असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. त्यामुळंच udhav Thackeray यांचा किती धसका घेतला हे समोर आलंय.